Hello everyone,
आज आपण बघणार आहोत एक पौष्टिक अशी रेसिपी, ती म्हणजे मस्त ब्रोकोली घातलेला डोसा. सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये प्रोटीन खाल्लेलं खूप चांगलं असतं. जर आपण एक्सरसाइज केल्यानंतर प्रोटीनची खूप गरज असते. सगळ्यात आधी आपल्याला बाउलमध्ये 2 कप भिजवलेले मूग घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला 1/4 कप इथे मी भिजवलेला राईस घेतला आहे. थोडीशी भिजवलेली 1/3 कप एक चणा डाळ घेतली आहे. 1 कप ब्रोकोली घेतली आहे. 2 कप पाणी घेतलं आहे आणि हे व्यवस्थित छान बारीक अशी पेस्ट वाटून घेतली आहे. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. अजिबात एक्स्ट्रा पाणी ॲड करायचं नाही आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर एका तव्यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल छान नॅपकिन पेपरने सगळीकडनं तव्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. मग आपल्याला घालायचं आहे डोसा बॅटर जे आपण वाटून घेतलंय ते, आणि हे छान व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे डोसा. बघू शकता अशा पद्धतीने. थोडंसं शिजल्यानंतर, हे स्प्रेड करून झाल्यानंतर थोडंसं शिजून द्यायचं आहे एक 5 मिनटं आणि मग त्यावर घालायचं आहे साजूक तूप. इथे मी तूप कडवून घेतलं आहे. 1 ते 2 चमचे तूप घालायचं आहे, आवडल्यास जास्त पण घालू शकता. मस्त थोडासा ब्राऊन कलर आल्यानंतर याच्या कडा छान डोशाच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. मग डोसा आपल्याला फ्लिप करून घ्यायचा आहे. मस्त पौष्टिक डोसा आपला रेडी आहे. नक्की करून बघा, नाश्त्यामध्ये खूप भारी रेसिपी आहे. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.